नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन असाल तर नक्की यूट्यूब, फेसबुक आणि इन्स्टा ह्या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन व्हिडिओ आणि छान व्हरायटी, ज्यांना एक्सक्लुझिव्ह आणि वेगळं काही हवं असेल त्यांनी आपल्या पेजला नक्की फॉलो करून ठेवायचे, कारण मी रोज नवनवीन व्हरायटी तुम्हाला रोज रोज डेली डेली दाखवत असतो. म्हणजे आमची तर व्हरायटी किती असेल हे लक्षात घ्या. आज 35 वर्ष झालं आपण तुळशीबागेमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र, बाजीराव रोडची बँक ऑफ महाराष्ट्राच्या पाठीमागे अक्षय हॉटेल होतं, पण आता नाहीये. एक तुम्ही 4-5 स्टॉल सोडले तर आतल्या साईडला 5 मजली दुकान आहे आतमध्ये. ज्यांना 180 पासून ते 2 लाखापर्यंत टोटली व्हरायटी एका छताखाली मिळणार आहे. लक्षात घ्या, एका छताखाली एक मराठी माणसाचं शॉप आहे. आज 35 वर्ष झाला आपण क्वालिटी आणि सिल्क ह्या दोन गोष्टीवर खूप मेहनत घेतलेली आहे. आज आपण एक अशी व्हरायटी दाखवणार आहोत की जी तुम्हाला ऑफिस वेअर, छोट्या मोठ्या फंक्शनला आणि बाहेर यायला जायला वगैरे असं युनिक कलेक्शन, जे की नो मेंटेनन्स फ्री, कुठेही मेंटेनन्स वगैरे नाही, पण दिसायला पण वेगळी दिसली पाहिजे आणि रेट पण तसेच छान पाहिजे, अशीच एक व्हरायटी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. खूप रिच व्हरायटी आहे. एक एक दाखवतो तुम्हाला पॅटर्न. हे बघा, हे असणार आहे सेमी रॉ सिल्क. ही व्हरायटी एकदम अशी आहे ना की युनिक, तुम्हाला सरासरी कुठेही बघायला वगैरे भेटणार नाहीये. आता ह्या साडीची खासियत की ह्या साडीला तुम्हाला बॉर्डर वगैरे बघा, बॉर्डर आणि पल्लू, पल्लू पण असा मोराचा दिलाय आणि हे पूर्ण दिसतंय तुम्हाला हे विविंग आहे. मटेरियल असणार आहे सेमी रॉ सिल्क, म्हणजे नो मेंटेनन्स, अशी तुम्हाला कुठल्याही साईडला मेंटेनन्स वगैरे नाही. बॉर्डर एवढी सुंदर दिली ह्या साडीला की नेहमीपेक्षा जरा वेगळं, जरा युनिक वगैरे हवंय ना, त्याच त्याच साड्या वापरून कंटाळा असेल तर हा साडीचा पर्याय खूप सुंदर आहे. आता ही एक साडी मस्त आहे बघा, हे पण रॉ सिल्क मटेरियल असणार आहे, पण ह्या साडीचा ब्लाऊज वगैरे तुम्ही बघितला की म्हणणार वाव काय साडी आहे. आणि ह्या साडीची तुम्हाला एक अंदाजे रेट सांगतो, 1000-1200 पासून ते 2000 पर्यंत रेंज असणार आहे. तुम्ही प्रत्यक्ष शॉपमध्ये आला तर तुम्हाला ह्या प्रत्येक साडीची रेट वगैरे कळेल, त्यासाठी तुम्हाला शॉपला यावं लागेल. आता ह्या साडीचा पॅटर्न वगैरे बघा, काय सुंदर व्हरायटी आहे, असं एकदम युनिक, बॉर्डर पण अशी वेगळी आहे. आणि आता ब्लाऊज बघा, ह्या ब्लाऊज, ह्या साडीचा ब्लाऊज पीस हे बघा, हे ब्लाऊज पीस असणार ब्रोकेटचा. हे तुम्हाला पूर्ण हाताला येणार आहे, पूर्ण हाताला, हे दोन्ही हाताला येईल, पूर्ण प्लेन साडी बॉर्डर, बुट्टा पण छान आहे, पदराचं वगैरे हे वर्क जे आहे ना, वर्क हे पूर्ण विविंगचं वर्क असणार आहे. आणि ह्याची फिनिशिंग वगैरे पण बघा, म्हणजे असं हे नाहीये की तुम्हाला मी सांगतो एक देतो एक, असा हा प्रकार नाहीये. त्यासाठी व्हरायटी एक नंबर, 1000-1200 पासून ते 2000ची व्हरायटी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला एक एक व्हरायटीचा अंदाज येईल की आपल्या इथं व्हरायटी काय असते. ही एक ऑफिस वेअरसाठी आहे, लक्षात घ्या. प्रत्येक साडी भारी दाखवूनच उपयोग नाहीये, त्यासाठी तुम्हाला अशी वेगवेगळी व्हरायटी जी की तुम्ही नेहमी वापरू शकता. आता हे असणार आहे सॉफ्ट सिल्क मटेरियल. आता ह्या साडीचा लुक बघा काय सुंदर आहे, बॉर्डरला पण असे झाडाची बॉर्डर असणार आहे पूर्ण, ही सुंदर आहे. पदर वगैरे एकदम असा रिच दिला आहे. आतमधलं मटेरियल, हे मटेरियल एकदम सॉफ्ट सिल्क मटेरियल असणार आहे, जे की तुम्ही प्युअर घेतल्यानंतर कमीत कमी 5000 पासून ते 12,000ची रेंज असते. पण हे प्युअर नाही आहे, त्यातलं सेमी आहे, पण क्वालिटी छान असणार आहे ह्या पण साडीची.
आणि सध्या ट्रेंड नारायणपेठ पैठणी ही सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. ही नारायणपेठ, हिला नारायणपेठ साडीच म्हणू आपण, कारण सगळ्याला हवे आहे, पण क्वालिटी छान. ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये एवढा कचरा झाला की असं की तुम्ही 250 रुपयापासून पण आली आपण ती आपण काही क्वालिटी ठेवत नाहीत. ही ओरिजिनल नारायणपेठ आहे, लक्षात घ्या. पदर वगैरे खूप रिच येतो आणि हा कॉन्ट्रास्ट पीस, ब्लाऊज पीस बुट्ट्यामध्ये. ही एकदम ओरिजिनल क्वालिटी असणार आहे नारायणपेठची. ही तुम्हाला बसते तुम्हाला 800-900 रुपयापर्यंत. ही आपल्या इथं ओरिजिनल क्वालिटीची रेट आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्यक्षात येऊनच बघा क्वालिटी, व्हरायटी आणि ही साडीचा पॅटर्न. पॅटर्न तर सगळ्यालाच माहीत आहे नारायणपेठचा, पण ही ओरिजिनल क्वालिटी आल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षात कळेल. आता ही साडी अशी आहे की तुम्ही ऑफिसला बाहेर यायला जायला आणि कुठंही पोचमपल्ली पटोलाचा पदर दिला ह्या साडीला, पूर्ण विदाऊट जरी. हे बघा काय सुंदर आहे. आणि ही मेन म्हणजे मेंटेनन्स वगैरे काही नाहीये. आणि हे हत्तीचं, दोन हत्तीचं डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे, एक झाड असं. आणि मेन म्हणजे विदाऊट जर असल्यामुळे तुम्हाला ही वापरायला एक नंबर असणार आहे, वापरण्यासाठी खूप रिच, एक नंबर. आणि असं ट्रेंडिंग साडी असणार आहे, ट्रेंडिंग की कुणा तुम्हाला कुणाच्या अंगावर बघायला पण भेटणार नाही अशी व्हरायटी. त्याच्यानंतर ही असणार आहे ब्लॅक. ब्लॅकमध्ये तुम्हाला ही असणार आहे गाय वासरू, गाय वासरू बॉर्डर. ही पण एक व्हरायटी खूप रिच आहे. हे बघा ह्या साडीचा लुक की युनिक काहीतरी वेगळं वापरायचं ना, वेगळं काहीतरी. हे पूर्ण पदरावरती एकदम असं गाईचं चित्र दिलंय, बॉर्डरला वगैरे गाईचं म्हणजे हेच आहे. हे बघा हे साडीचा लुक सुंदर आहे, तुम्हाला असं वेगळं युनिक. आणि ह्याच्यात प्रत्येकात तुम्हाला 5-5 6-6 कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. 1500-1600 रुपयाची रेंज आहे या साड्याची आणि रिच व्हरायटी आहे. त्यातल्या बघा कलर, डार्क मरून कलर काय सुंदर आहे बघा हे पण कलर. आणि ही जी बॉर्डर दिली ना हीच फार युनिक आहे याच्या साडीमध्ये, की असं वेगळं हवंय की तेच तेच वापरून आपला कंटाळा आलाय, तर ही साडीचा पॅटर्न एकदम रिच, सेमी टसर सिल्क वगैरे असं आपण म्हणू शकतो आपण, खूप रिच आहे. तुम्हाला आता ही बघा, ही एक आम्ही स्पेशली बनवून घेतलेली पैठणी आहे, लक्षात घ्यायचंय. ही स्पेशली आपण बनवून घेतलेली पैठणी आहे, रॉ सिल्कमध्ये, टसर सिल्कमध्ये असं पण म्हणू. ही पैठणीचा पॅटर्न असणार आहे, पैठणीचा, आणि ते पण आसावरी बॉर्डर, काय सुंदर आहे बघा. ह्याच्यात सगळे तुम्हाला लाईट कलर, पेस्टल कलर्स बघायला भेटतील. आणि हे जे दिसती ही बॉर्डर, ही आसावरी बॉर्डर म्हणतात ह्या बॉर्डरला. ही तुम्ही ओरिजिनल घेतली ना तर कमीत कमी 30,000च्या पुढे बसते ही साडी. पण हेच आपण कमी रेंजमध्ये आणि बजेटमध्ये आणि रोज वापरायला असं मेंटेनन्स नको आहे ना, त्यांच्यासाठी ही व्हरायटी असणार आहे. 7 ते 8 कलर्स त्याच्यामध्ये खूप सुंदर आहेत, सगळे पेस्टल कलर्स असल्यामुळे अंगावरती बसणार फार छान आणि दिसायला तर एक नंबर असल्यामुळे क्वालिटी मेन म्हणजे क्वालिटी. आज 30 वर्ष झाला आपण, 35 वर्ष झाला आपण क्वालिटी, ह्या दोन गोष्टीकडे खूप असं बारकाईने लक्ष असतं की गिरायकाला क्वालिटी पण द्यायची, पण बाहेरच्यापेक्षा रिझनेबल रेट पण हवेत. एक मराठी माणसाचं शॉप आहे, त्याच्यामुळे मराठी माणूस, मी एक लक्षात घ्या, मी सांगतोय मराठी माणूस म्हणजे आमच्या इथे यायला पाहिजे असा हा विषय नाही आहे, लक्षात घ्यायचे. कारण आजकाल तुम्ही बघू शकता की सगळ्यांचे दुकानं सगळे आपण बघू शकतात, इतरत्र सगळ्या ह्याच्या आहेत, पण मराठी माणूस एवढ्या प्युअर सिल्कमध्ये मास्टर की म्हणलं तरी आपण चालतं. नितीन वस्त्र निकेतनमध्ये आज 35 वर्ष झालं pure silk, pure handloom exclusive collection आणि जे मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही सरासरी अवेलेबल होत नाही अशा साड्या आपण स्पेशली बनवून घेतो. हे असं कलेक्शन आपण दुकानमध्ये ठेवतो. म्हणून तुम्हाला एक मराठी माणूस सांगायचं एक हे माझं हे उद्देश आहे त्याच्यामध्ये की मराठी माणूस कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीये. आज प्युअर सिल्क आपण विकतो, त्याच्यामध्ये आपलं नाव आहे. 35 वर्ष झालं तुळशीबाग आपल्यामध्ये नाव आहे, लक्षात घ्या. नितीन वस्त्र निकेतन हा ब्रँड म्हणलं तरी चालतं, सिल्कमध्ये सिल्कचं माहेर घर म्हणलं तरी चालतं. त्याच्यामुळे एकदा नक्की व्हिजिट करायचे. मराठी माणूस आहे म्हणून मराठी माणसाला सपोर्ट करा असा विषय नाहीये, पण मराठी माणूस 180 पासून ते 2 लाखापर्यंत व्हरायटी सिल्कमध्ये, प्रॉपर सिल्कमध्ये विकू शकतो. हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे मला एक, की असं मराठी माणूस आहे मी एक ते काय म्हणतात ना आपण एक असं ते तुमचं हे घेण्यासाठी असं काही विषय नाहीये. फक्त मला गर्व आहे की असं एक मराठी माणसाचा शॉप आहे आणि 180 पासून ते 2 लाखापर्यंत आपण साडी विकतो. म्हणून तुम्हाला मी मराठी माणूस सांगत असतो की मराठी माणूस सांगतोय तुम्ही माझ्याकडे या आणि आल्यानंतर तुम्हाला व्हरायटीज नाहीये असा विषय नाही. म्हणून मी एक मराठी माणसाचं तुम्हाला नाव सांगतोय की मराठी माणसामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे की 2 लाखापर्यंत साडी आपण विकू शकतो. त्याच्यामुळे मराठी माणूस म्हणत असतो मी. एकदा नक्की या, व्हिजिट करा. घ्यायलाच पाहिजे असा विषय नाहीये, पण एकदा व्हरायटी बघून जावा की आपल्या इथं काय आपण ठेवतो काय नाहीये. प्रत्यक्षात आल्यानंतर तुम्हाला ही व्हरायटी कळणार आहे. त्याच्यामुळे मी सांगतोय, हे बघा सगळे मार्केटिंग करतात, काही विषय नाहीये, मार्केटिंग करतात. आज आपण मार्केटिंग करत नाहीये, मी जे नॅचरल आहे ते तुम्हाला सांगतो की हे ह्या गोष्टी आहेत, असं असं आहे, हे सगळं तुम्हाला मी प्रत्येक बारकावा तुम्हाला सांगत असतो या गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे एकदा आल्यानंतर तुम्हाला 100% कळणार आहे की मी जे सांगतो ते खरंच आहे. खरंच आज खूप लांब लांबून दुबई, अमेरिका, इकडं तिकडं औरंगाबाद ह्या इकडनं आपलं रील बघून येतात, ते भारी वाटतं. आल्यानंतर म्हणतात दादा खरंच साडी छान आवडली आणि मस्त आहे. आणि तुम्हाला वाटतं की आपण ऑनलाईन देत नाही, आपण ऑनलाईन पण देतो, असं काही नाहीये, पण त्यातले कलर द्या, डिझाईन द्या, हे असं होत नाही, एवढं मॅनेज होत नाही, कारण 5 मजल्या इथल्या इथंच होत नाही. जे आमचं ठराविक गिराईक ठरलेलं आहे त्यांना की आपल्या इथली क्वालिटी माहिती आहे, व्हरायटी माहिती आहे, दादा ही पाठवून द्या, हे आम्ही पाठवून देतो. मग त्यात नॉर्मली साड्या नाहीत, लक्षात घ्या, 20-20 हजार साडी आपण ऑनलाईन विकतो, फक्त आपण ते दाखवत नाही की असं किंवा ही विकली ही झाली, हे आम्हाला दाखवायचं पण नाही, काही विषय नाहीये. त्याच्यासाठी तुम्ही प्रत्यक्षात या, बघा आणि नंतर साडीची खरेदी करा. हे बघा आता ह्या साड्याचे पॅटर्न असे आहेत ना की तुम्ही म्हणणार वाव साड्या. आणि तुम्हाला ह्याच्यात ड्रेस कोड कुठलंही तुम्हाला हे असू द्या, एकसारख्या 10, 5, 20, 25 एकसारख्या साड्या सगळ्या आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल करून देऊ. खूप छान व्हरायटी आहे, रेट तर ऑलरेडी रिझनेबल आहेतच आपले, नो डाऊट. त्याच्यामुळे एकदा नक्की व्हिजिट करा. नवीन असाल तर नक्की यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा ह्या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती म्हणजे सगळ्यावरती तुम्ही फॉलो करून ठेवा.
तुम्ही फॉलो केलं तर आपल्या असं जोश येणार की बाबा हा मी सांगतोय 35 वर्ष 35 वर्ष, पण आपल्या इथं व्हरायटीच नसेल आणि 35 वर्ष आपण मार्केटमध्ये असलं तरी काय उपयोग नाहीये. आपल्या इथं व्हरायटी आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो ह्या गोष्टी सगळ्या की हे असं असं आहे, हे आपल्या इथं आहे आणि हे ओरिजिनल तर ओरिजिनलच आहे असं मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. एखादी म्हणजे की सांगायचं तिथनं सांगायचं, उगाच असं वरवर सांगायचं नाही, इथं आल्यानंतर तुम्हाला ती साडीच नाही आवडणार असं नको व्हायला. म्हणून मी नॅचरल ही व्हरायटी चांगलीच आहे तर चांगलीच आहे, हे हँडलूम आहे तर हँडलूमच आहे, एवढं तुम्हाला मी असं सांगत असतो. त्याच्यामुळे एकदा नक्की या, व्हिजिट करा, प्रत्यक्षात बघा, क्वालिटी, व्हरायटी, रेट ह्या सगळ्या गोष्टी बघूनच परचेस करा. मराठी माणूस आहे म्हणून परत एकदा सांगतो, मराठी माणसाचं शॉप आहे, त्यामुळे मराठी माणसाला नक्की, सगळ्या मराठी माणसाला, मलाच नाही सगळ्या मराठी माणसाला सपोर्ट करा. जे कोणी प्युअर सिल्क, सॉफ्ट सिल्क ह्या विकत असेल ना, सगळ्या माणसाला, मराठी माणसाला सपोर्ट करा. आणि आपलं तुळशीबागमध्ये 35 वर्ष आपण आहेत, त्याच्यामुळे एकदा नक्की व्हिजिट करा. आपलं ठरलेलं गिऱ्हाईक आहे, असं हक्काचं गिऱ्हाईक म्हणतो ना, तसं आपलं हक्काचं गिऱ्हाईक आज 35 वर्ष झालं, तेच गिऱ्हाईक आपल्या इथे येतं की नाही बा इथली क्वालिटी व्हरायटी अशी छान आहे, म्हणजे भारी वाटतं आपल्याला. म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगतो की आपलं सगळं हक्काचं गिऱ्हाईक आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण हक्काचं गिऱ्हाईक व्हा, एकदा या बघा, नंतर परचेस करा. व्हिडिओ सगळ्यांनी आवडला तर नक्की शेअर करा आणि आपल्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टा परत एकदा सांगतो, फॉलो करून नक्की ठेवायचंय, कारण नवनवीन व्हिडिओ रोज रोज 3 ते 4 व्हिडिओ आपण रोज अपडेट करत असतो, त्यासाठी नक्की फॉलो करा, कारण रोज तुम्हाला काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं आणि युनिकच बघायला भेटणार आहे. तेच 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 बघायला भेटणार नाहीये, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून व्हिडिओ इथंच थांबवतो. कशा वाटल्या साड्या नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शॉपिंग करायची असेल तर नितीन वस्त्र निकेतन शॉपला एकदा नक्की व्हिजिट करायची, शॉपिंग करायची आणि मस्त आनंद घ्यायचा साड्याचा. चला पुन्हा एकदा नंतर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. फॉलो जर करून ठेवायला आला असेल तर रोज अपडेट असतात.